डॉ. मगदूम अभियांत्रिकीमध्ये रोजगार मेळावा (जॉब फेअर) संपन्न. जयसिंगपूर येथील डॉ. जे. जे. मगदूम ट्रस्टचे चेअरमन डॉ. विजय मगदूम यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ऑप्टिमा जॉब्स फोनिक्स इन्फोटेक व युवा शक्ती प्रतिष्ठान जयसिंगपूर यांच्या संयुक्त विद्यमाने रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उद्यमतारा अवॉर्ड श्री रमेश अरवाडे उपस्थित होते. समाजातील नवयुवकांना चांगले शिक्षण देण्याबरोबरच त्यांच्या हाताला काम देणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. प्रत्येक वर्षी अशा जॉब फेअरचे आयोजन करून सहभागी संघटना व महाविद्यालयांनी ही जबाबदारी सांभाळावी, असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉ. विजय मगदूम यांनी केले. गलेलठ्ठ पगाराची अपेक्षा युवकांनी सुरुवातीस न करता अनुभवावर भर दिला पाहिजे, असे मत रमेश आरवाडे यांनी मांडले. मागणी तसा पुरवठा करण्यासाठी इंडस्ट्रीनी महाविद्यालयाशी सामंजस्य करार करावा, असे मत कॅम्पस डायरेक्टर डॉ. सुनील आडमुठे यांनी व्यक्त केले. या रोजगार मेळाव्यामध्ये 63हून अधिक कंपनी व 1000हून अधिक गरजू व होतकरू उमेदवारांनी नावनोंदणी केली. ऑनलाईन मुलाखतीची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमासंदर्भात सर्व कंपन्यांच्या HR व कंपनी उमेदवारांनी समाधान व्यक्त केले. महाविद्यालयाशी सामंजस्य करार करण्याची भूमिका मांडली. डॉ. जे. जे. मगदूम ट्रस्टच्या व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉ. सोनाली मगदूम यांच्या पाठिंब्याने प्राचार्य डॉ. गोपाळ मुलगुंड यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक पी. पी. माळगे यांनी विश्वनाथ शिंदे, अमित मगदूम, अमित बडवे, ओमप्रकाश साने व नागेंद्र रंगरेज यांच्या सहाय्याने कार्यक्रमाचे नियोजन केले होते. सूत्रसंचालन ग्रंथपाल प्राध्यापक डी. आर. माने यांनी केले. सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी यांच्या सहकार्याने कार्यक्रम यशस्वी पार पडला. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.